कृपा करून आग्राचे नम्र बाबासाहेब आंबेडकरांचा हात ऊपर करके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.
अर्जुन, अर्जुन.
डॉक्टर भीमराव.
किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदान शेर है। किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदान शेर है। लालच का ना खोजा जो चाहे जितना, फंसने वाला नहीं शेर आसानी से।
और बबलू नेटकर ने यहाँ पर समिति में महिलाओं को साथ साथ लिया, लेकिन उसी के साथ साथ पहली मर्तबा समिति के अंदर मुस्लिम समाज को भी जगह दिया और मुस्लिम समाज के लोगों को भी लिया। तो मैं खास तौर से मुस्लिम समाज की ओर से पूरी समिति का शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने इस समिति में मुसलमानों को भी जगह दी। इस समिति के लिए जो धावपड़ ये दो लोगों ने और पूरी समिति के महिलाओं ने और पुरुषों ने जो मेहनत की, वाकई में उस मेहनत को सलाम है। इन लोगों ने दिन को दिन नहीं समझा और रात को रात नहीं समझा और आज इस तरह कामयाबी से आपके सामने पूरे शहर को नीला कर दिया। ये बाबा साहेब अंबेडकर के दिए हुए संविधान का ही नतीजा है कि आज हम सब एक साथ में मिलकर काम कर रहे हैं, वरना हम कहाँ और तुम कहाँ होते।
देश को जो बांधने का काम इस संविधान ने किया है, ये बाबा साहब अंबेडकर के दिए हुए संविधान की वजह से है। मैं आप सबको 133वीं भीम जयंती की शुभकामनाएं देता हूं और स्पेशल thanks अदा करता हूं, शुक्रिया हमारे भूरा भाऊ सपकाळे और बबलू नेटकर और वंदना सोनवणे को, जिन्होंने हमको इस समिति में लिया और हमारे साथ काम किया। आप सबका बहुत बहुत शुक्रिया।
डॉक्टर बाबा साहब अंबेडकर, छत्रपति शिवाजी महाराज और खुसूसन हजरत टीपू सुल्तान रहमतुल्लाह अलैह को खिराज अकीदत पेश करते हुए मैं यहाँ पर मौजूद सभी भीम के दीवानों को और मीम के दीवानों को डॉक्टर बाबा साहब अंबेडकर की जयंती की शुभकामनाएं पेश करता हूँ और डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के कदमों में खिराज अकीदत पेश करता हूँ कि ये वो शख्सियत है कि जिन्होंने जब भारत का संविधान बनाया तो किसी भी जात पात को ध्यान में नहीं रखा, बल्कि हर किसी का ख्याल रखा। इस बात का ख्याल रखा कि इस देश में जब आगे इस देश को चलाया जाए तो हर किसी को समान अधिकार दिया जाए, न सिर्फ जात पात वालों को बल्कि महिलाओं को भी समान अधिकार दिलाने का काम डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के जरिए किया गया। यकीन मानिए दोस्तों, यही वो डॉक्टर बाबा साहब अंबेडकर है। अगर इन्होंने संविधान को इस देश को दिया ना होता तो आज हिंदू और जय भीम और मुसलमान सभी जो है तो इस नीले झंडे के नीचे आज यहाँ मौजूद ना होते। तो एक बार डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के लिए मैं जोर से आवाज दूंगा और चाहूंगा कि हम दिखा दो कि ये बाबा साहब अंबेडकर की मोहब्बत है जिसने हमको इस नीले आकाश और नीले रंग के नीचे इकट्ठा कर दिया है। जय भीम, जय भीम। डॉक्टर बाबा साहब अंबेडकरांचा, डॉक्टर बाबा साहब अंबेडकरांचा। आखिर में ज्यादा वक्त न लेते हुए डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जयंती की आप सभी को शुभकामनाएं देता हूं और दिल से दुआ करता हूं कि अल्लाह रब्बुल इज्जत हमारी इस एकता को, हमारे इस इत्तेहाद को हमेशा कायम रखे, ताकि जो जाति धर्म की राजनीति करके हमको अलग करने का काम कर रहे हैं उनकी चड्डियों को हम ढीला करते रहे। जय भीम, जय भीम।
आणि समोर उपस्थित सर्व भीम सैनिकांना आणि महिलांना क्रांतिकारी जय भीम. मला काही जास्त या ठिकाणी बोलायचं नाहीये. मला हे सांगायचं आहे की आम्ही बघितलेला जो काळ, भीमसैनिकामधली शक्ती, ताकद आणि भावना ती परत या भुसावळ शहरामध्ये दिसली पाहिजे. या भुसावळ शहरामध्ये आम्ही असा वेळ बघितलेला आहे, त्या पिठाच्या डब्यावर उभं राहून घराला कलर मारून झेंडा लावण्यात लावत होते. या भुसावळ शहरामध्ये हजारोच्या संख्येमध्ये सायकल रॅली या ठिकाणी निघत होती. या भुसावळ शहरामध्ये अन्यायाच्या विरोधात लढणारी 15-15, 20-20 हजाराची या ठिकाणी मोर्चे निघत होते. तो आपला काळ हरवलेला आहे, त्याला आपल्याला परत शोधून या ठिकाणी आणायचा आहे. या ठिकाणी आपल्याला भीमशक्ती ताकद या ठिकाणी निर्माण करायची आहे. तरुणांमध्ये या समाजाबद्दल प्रेम भावना निर्माण करायची आहे. जसे आपण मोबाईल चार्ज करतोय आज, तसे आपल्या तरुणांना या ठिकाणी चार्जिंग करण्याची गरज आहे. म्हणून मी सांगेल, जर खऱ्या अर्थाने आपल्याला जयंती साजरी करायची असेल, आपण प्रत्येक वर्षी जयंती साजरी करतो, आपण बाबासाहेबांना हृदयामधून या ठिकाणी घोषणा करतो, मानतो, पण बाबासाहेबांना तुम्ही हृदयात बी ठेवा आणि डोक्यात ज्या दिवशी तुम्ही बाबासाहेबांना ठेवायला लागाल त्या दिवशी आपण सर्व समाज प्रगतीची झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी सर्व सुशिक्षित लोकांना मी आवाहन करतो की आपण समाजासाठी वेळ द्या, युवकांनी समाजासाठी वेळ द्या, समाजाला एकोपा करा, समाजाला पुढे नेण्याचं काम करा. भाषण तर भरपूर होतात आपले, प्रत्येकाजवळ आज घराघरामध्ये ज्ञान पोचलेले, बाबासाहेबांचे विचार पोचले, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार पडले, परंतु आज आपल्याला संघटित होण्याची गरज आहे, संघटना एकत्रित करण्याची गरज आहे. जोपर्यंत या ठिकाणी संघटना आपली मजबूत राहील तोपर्यंत तुम्ही आम्ही सुरक्षित आहे, संघटना आपली कवच आहे हे लक्षात ठेवा. म्हणून संघटना लोक संघटन आपल्याला होऊन राहायचं आहे. तर मी एवढंच सांगेल, आपल्याला या ठिकाणी संघटित व्हायचं आहे. आपले मतभेद असतील, आपल्या पार्ट्या वेगवेगळ्या असतील, पण ज्यावेळेस समाजाची या ठिकाणी समाजाला आपली गरज पडेल त्यावेळेस आपण सर्व एकत्र येऊन ठिकाणी समाजाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण दरवर्षी साजरी करतो आणि त्याच निमित्तानं आम्ही सर्व कार्यकर्ते, आपण सर्व समाज प्रत्येक वर्षी नवीन अध्यक्ष निवडण्याची फंडा आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्याचं कारण असं आहे, समाजामध्ये दुबळी निर्माण होऊ नये, समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये, म्हणून आपण या ठिकाणी प्रत्येक वर्षी सर्वांच्या अनुमतीने आपण या ठिकाणी अध्यक्ष निवडतो. आणि त्यामध्ये निवडलेले अध्यक्ष हे प्रत्येक आपल्या आपल्या परीने, आपल्या आपल्या मेहनतीने दरवर्षी या ठिकाणी कॉम्पिटिशन पद्धतीने काम करण्याचं काम करतात. सुशोभीकरण असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे सुशोभीकरण असेल, समाजाला सुखसुविधा असेल, लाइटिंग असेल, अशा अनेक सुविधा पुरवण्याच्या या ठिकाणी या माध्यमातून एक शर्त म्हणून या काम प्रत्येक वर्षी चालू असतं. या अध्यक्षांनी चांगलं केलं तर पुढचा अध्यक्ष म्हणतो मी याच्यापेक्षा चांगलं करेल, म्हणून या ठिकाणी आपल्याला जयंती या ठिकाणी चांगली मिळायला मिळते. आणि आजच्या ह्या समितीच्या अध्यक्षांनी, त्यांच्या सर्व कमिटीनी, त्यांच्यासोबत असलेल्या महिलांनी अतिशय चांगलं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि चांगली जयंती या ठिकाणी साजरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचा देखील या ठिकाणी आभार मानतो. इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही साजरी करीत आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आज देशामध्ये या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं 140 कोटी जनतेचं संविधान, हे संविधान आज आपल्या देशामध्ये धोक्यामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं SC ST OBC ना जे घटनात्मक आरक्षण आहे ते आरक्षण देखील या देशामध्ये आज धोक्यामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी 140 कोटी जनतेला संविधान दिलं. हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, ईसाई, बौद्ध सर्व जातीच्या सर्व धर्माच्या माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला. आणि हेलिकॉप्टर मध्ये बसणाऱ्या, विमानामध्ये बसणाऱ्याला एक मत, महालामध्ये बसणाऱ्याला एक मत आणि फुटपाथ वरती बसणाऱ्याला एक मत देण्याचा चमत्कार जर कोणी केला असेल तुमच्या आमच्या बापाने बाबासाहेब आंबेडकरांनी चमत्कार केला. आणि म्हणून संपूर्ण देश आणि जग बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी नमस्कार करतं. आपण सर्वांना या ठिकाणी ज्या ज्या वेळेस संविधानावरती हात उठतील, बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान बदलण्याची भाषा होईल, आम्ही भीमा कोरेगावची अवलाद आहोत आणि भीमा कोरेगावची अवलाद ज्या संविधानावरती उठतील ते भीम सैनिक तलवार आपल्या हातामध्ये घेऊन त्या दुश्मनाच्या हात छाटून टाकतील, एवढा संकल्प आणि निर्धार आमच्या भीम सैनिकांमध्ये या ठिकाणी आहे. आम्ही कशासाठी लढतो, कशासाठी आम्ही संघर्ष करतो? आम्ही समाजाच्या एकतेसाठी संघर्ष करतो, आम्ही समाजाच्या न्यायासाठी संघर्ष करतो, आम्ही समाजामध्ये एकता निर्माण करण्याचं काम करतो. अरे हमारे समाज में कभी फूट गिर नहीं सकती. अगर किसी ने भी हमारे भीम सैनिक और समाज में फूट गिराने की कोशिश की, हम आंबेडकरी रखते सगळे भाऊ आहे, आपसामध्ये लढू शकत नाही. अरे एका बापाची औलाद आहे, एकच साहेब बाबासाहेब, आणि म्हणून एक ध्येय संविधान. हमको कोई कितना भी लड़ाने की कोशिश करे, मगर ये सब भीमा कोरेगांव की औलाद है, भीम सैनिक है. एक का एक कान से सुनेंगे, दूसरे कान से निकाल देंगे, क्योंकि बाबा साहेब के बच्चे हम लोग आपस में क्यों लड़ेंगे?
इसलिए आज के जयंती के दिन हम लोगों को संदेश देना है कि हम एकता करेंगे और जो भी एकता को तोड़ने का काम कोई भी मनुवादी जातिवादी करे ना, हम उसको जमीन में गाड़ देंगे. अरे हम लोग क्या है तुमको पता है? राजू भाई सूर्यवंशी, जगन भाई सोनवणे, ये क्या है तुमको सबको पता है? हमको मिटा सके ये जमाने में दम नहीं, हमसे है जमाना, हम जमाने से कम नहीं. मित्रांनो, या ठिकाणी गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि जाता जाता या ठिकाणी सर्वांना जय भीम, जय संविधान, जय संविधान रक्षक सैनिक. आणि मित्रांनो, एक मिनिट घेतो तुमचा फक्त. पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा. SP, DYSP, inspector, हे पोलीस प्रशासन हे आपले मित्र आहेत आणि पोलिसांनी जर सांगितलं त्याचं पालन करा, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान, जय तिरंगा, जय हिंद, जय भारत.